चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
हरिप्रिया वस्त्रनिकेतनमध्ये कपडे फॅक्टरी रेटमध्ये 200 ब्रँड उपलब्ध, तसेच 20 ते 70% डिस्काउंट. गेली काही वर्ष शिरोळ तालुक्यातील शिरोळ येथे शिरोळ जयसिंगपूर रोडवर सुरू करण्यात आलेल्या हरिप्रिया वस्त्रनिकेतन म्हणजे अल्पावधीत नावलौकिक मिळवलेले एक वस्त्रदालन आहे. बाळासाहेब मिंचे यांनी 7000 चौरस फुटात सर्व सोयींयुक्त उभारलेले वस्त्रदालन हेच मिंचे यांच्या खडतर प्रवासाचे यश आहे. 20 ते 70% डिस्काउंट, 200पेक्षा अधिक ब्रँडचे कपडे या वस्त्रनिकेतनात उपलब्ध आहेत. खरेदी खास, गिफ्ट हमखास. आजच खरेदी करा खास. प्रत्येक तासाला जिंका साडी हमखास. 5000 रुपयेच्या खरेदीवर 1500 रुपये MRP असलेली बेडशीट अगदी फ्री. अनेक राज्यातील, शहरातील नाविन्यपूर्ण कपडे, ते पण अगदी नामकरण सोहळ्यापासून ते लग्न समारंभाच्या बस्त्यापर्यंत मिळणारे एकमेव वस्त्रदालन असा अल्पावधीत नावलौकिक मिळविला. शहराबरोबरच नाविन्यपूर्ण रेडीमेड कपडे, शालू, साड्या, अनेक प्रकारचे कपडे उपलब्ध असणारे शिरोळ तालुक्यातील एकमेव दालन. उत्तम प्रतीच्या दर्जेदार कपड्यामुळे विनम्र आणि तत्पर सेवा देत आजवर 1 लाखाहून अधिक ग्राहक समाधानी करणारे मिंचे यांचे हरिप्रिया वस्त्रनिकेतन होय. त्यामुळे सण कोणताही असो, त्या सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ग्राहकांचे हमखास ठिकाण शिरोळ येथील जयसिंगपूर रोडवरील हरिप्रिया वस्त्रनिकेतन पसंतीस पात्र ठरत आहे. दीपावलीचा नवा उत्साह आणि आनंद साजरा करण्यासाठी हरिप्रिया वस्त्रनिकेतन ग्राहकांच्या स्वागतास सज्ज आहे.
कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.